साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी फॅक्टरी येथील नगर मनमाड मार्गालगत गवळी माळ येथील कर्मवीर अकॅडमी इथे मुला मुलींच्या सुसज्ज अभ्यासिकेचा शुभारंभ बुधवारी राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या हस्ते पार पडलाय. यावेळी कर्मवीर अकॅडमी सैन्य तथा पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्रामधील तीस प्रशिक्षणार्थींची मार्च दोन हजार चोवीसमध्ये इंडियन आर्मीमध्ये निवड झाली. याबद्दल पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. प्रारंभी प्रास्ताविक कर्मवीर करिअर अकॅडमीचे संचालक मेजर राजेंद्र कडू यांनी केलं. कार्यक्रमास डॉक्टर तनपुरे कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन तथा मियासाहेब पतसंस्थेचे चेअरमन शामराव निमसे, राहुरी अर्बन निधी संस्थेचे चेअरमन रामभाऊ काळे, देवळाली प्रवरा येथील माजी नगरसेवक विश्वास पाटील, उद्योजक बापूराव कडू, पोलीस कॉन्स्टेबल अशोक शिंदे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक संजय ठेंगे म्हणालेत की कर्मवीर करिअर अकॅडमी सैन्य तथा पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र गेल्या वीस वर्षांपासून ग्रामीण भागामधील सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींना सैनिकी तथा पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण देऊन त्यांना नवी दिशा देण्याचे प्रामाणिकपणे काम करत आहे. दरम्यान कर्मवीर करिअर अकॅडमीचे प्रशिक्षणार्थी समर्थ शिंदे, गणेश ढाकणे, बालाजी जाधव, ओंकार बोर्डे, प्रतीक खांडगे, वैभव शेळके, मनोज गाडेकर, सौरभ जोंधळे, राम लांबे, युवराज खर्डे, प्रतीक शिर्के तसेच अर्जुन चाळक, विशाल गायके, प्रणय पावडे, गणेश शेळके, दर्शन गायकवाड, ज्ञानेश्वर वहाडणे, रोहित साठे, रोहित पाटोळे, संतोष होडगर, विशाल केदार, आदित्य घोगरे, निलेश गिरम, राजकुमार जानराव, प्रवीण सोनवणे, विजय साप्ते तसेच तेजस जाधव, सुदर्शन साठे यांची इंडियन आर्मीमध्ये निवड झाली आहे. याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तर सागर काळे, चेतन चव्हाण, पूजा राठोड यांची वनविभाग पोलीस विभागात निवड झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतलेत. यावेळी आभार संचालिका ज्योती कडू यांनी मानले आहेत. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.